बुद्धांचे दहा मौल्यवान विचार. एक. संशय करण्याची सवय चांगली नसते. संशय नात्यांमध्ये दुरावा आणतो. संशय नवरा बायकोच्या नात्यामध्ये, दोन जिवलग मित्रांच्या नात्यामध्ये तसेच दोन प्रेम करणाऱ्यांच्या नात्यामध्ये दुरावा आणतो. या वाईट सवयींपासून नेहमीच लांब राहायला हवे. दोन. आपण एखाद्या गोष्टीवर चिडतो, त्याचा राग राग करतो. राग मनामध्ये ठेवल्यास सत्याचा मार्ग सोडून वाईट मार्गाकडे वळतो आणि स्वार्थी बनतो. त्यामुळे स्वतःचे खरे करू लागतो. यासाठी राग करणे टाळावे. तीन. कोणाचाही द्वेष करण्याची सवय जीवनात कोणतेही सुख मिळवू देत नाही. ही सवय आपली मानसिक शांती भंग करते. चार. अज्ञानी माणूस बैलाकार असतो. फक्त आकारानेच मोठा असतो, पण मनाने खूप लहान असतो. पाच. राग मनात ठेवणे आणि जळता कोळसा आपल्या हाती धरून कोणावर तरी टाकणे असे केल्याने आपलेच हात भाजतात. याची जाणीव राग मनात ठेवणाऱ्याला ठाऊकच नसते. सहा.